नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू
तर बघा, काय परिपत्रक आलेलं आहे शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यांचं. याच्यात काय म्हटलेलं आहे? विषय आहे विद्या समीक्षा केंद्रांतर्गत स्मार्ट उपस्थिती या बोटवर विद्यार्थी ऑनलाईन उपस्थिती नोंदणीबाबत. उपरोक्त विषयान्वये शिक्षण क्षेत्रातील माहिती संकलित व विश्लेषण प्रक्रिया अधिक वेगवान व सुलभ व्हावी, तसेच धोरणाकर्ते, शिक्षक आणि सर्व शाळा स्तरावरील प्रशासकासह विविध भागधारकांना डेटा विश्लेषणासाठी एकत्रित व्यासपीठ प्रदान करावे व त्या आधारे राज्य, जिल्हा व तालुका पातळीवर गरजा लक्षात घेऊन उपक्रम योजना आखण्यास मदत व्हावी, याकरता संचालक, राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण संस्था, पुणे यांच्या नियंत्रणाखाली विद्या समीक्षा केंद्र VSK कार्यान्वित करण्यात आले आहे. संदर्भ क्रमांक NVS 1 अन्वये स्थानिक स्वराज्य संस्था, खाजगी अनुदानित व अंशतः अनुदानित शाळेतील इयत्ता पहिली ते दहावीच्या इयत्तेतील विद्यार्थ्यांची उपस्थिती स्विफ्ट चॅट या ॲप्लिकेशनमधील स्मार्ट उपस्थिती या बोर्डद्वारे ऑनलाईन पद्धतीने नोंदवण्याची प्रक्रिया 1 डिसेंबर 2023पासून सुरू करण्यात आलेली होती. परंतु जिल्हास्तरावरील क्षेत्रीय अधिकाऱ्यामार्फत याबाबत नियमित आढावा घेणे तसेच सर्व मुख्याध्यापक व शिक्षकांना आवश्यक सूचना देण्यात आल्या असल्याचं निदर्शनास आलं आहे. त्यामुळे विद्यार्थी उपस्थिती ऑनलाईन पद्धतीने नोंदवण्याची अनियमितता दिसून आली आहे. संदर्भ क्रमांक 2च्या शासन निर्णयानुसार सर्व विद्यार्थ्यांची ऑनलाईन उपस्थिती नोंदवण्याबाबतचे निर्देश देण्यात आले आहे. तरी आपल्या अधीनस्थ सर्व मुख्याध्यापक व शिक्षकांना स्मार्ट उपस्थिती या बोटवर विद्यार्थ्यांची उपस्थिती नोंदवण्यासाठी आदेशित करावं, तसेच सदर उपस्थिती नियमितपणे नोंदवली जात असल्याबाबत आपल्या सर्वांना आढावा घेण्यात यावा. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाचं परिपत्रक आहे. आपल्याला समजलं असेल, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.